अमृतवाहिनी भगवती प्रवरा मातेच्या तीरावर त्या विशाल शिवमंदिरामध्ये आपले सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज, अन्य श्रोते संत सज्जन या सर्वांना पुन्हा श्री ज्ञानेश्वर महाराज आपल्या अमोघ वाणीनं कुरुक्षेत्रातल्या त्या संवादाकडे घेऊन चलतात, ज्या ठिकाणी जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण आपला अत्यंत प्रिय मित्र आणि भक्त असा अर्जुन त्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या करता मानवीय जीवनाचं आणि विश्वाचं रहस्य उलगडून दाखवत आहे. 13व्या अध्यायाच्या आरंभी सद्गुरूंच्या चरणांचं स्मरण करून आणि पुन्हा एकदा आत्मरूप गणेशाचं स्मरण करून श्री ज्ञानेश्वर महाराज या अत्यंत महत्वपूर्ण अध्यायाचं निरूपण आरंभ करतात. श्री ज्ञानेश्वर महाराज स्वतः भोळे भाबडे संत असे संत नाही आहेत. संतत्व ही स्वयं एक परमोच्च उपाधी आहे, पण सामान्यतः असं समजलं जातं की संत हे वृत्तीनं भोळे भाबडे असतात आणि फारसं तर्काशी, लॉजिकशी, तर्कबुद्धीशी त्यांना घेणं देणं नसतं. संत श्री ज्ञानेश्वर महाराज संत या कोटीचे असले तरी ते एक तत्वज्ञ आहेत, ते एक दार्शनिक आहेत आणि तत्वज्ञानाचा कीस पाडून कशा प्रकारे नवीन अर्थ सांगता येतो यामध्ये ते सर्वात अधिक प्रवीण आहे. आता गोष्ट अशी आहे की त्यांचा हा तर्क, त्यांची ही अत्यंत विलक्षण अशा प्रकारची धार असलेली बुद्धी, प्रतिभा ही अशा काही काव्याच्या कोशामध्ये लपून आपल्या पुढे येते की आपल्याला ते शोधणं अवघड होऊन जातं.
पण अन्य कोणाही दार्शनिका इतका तर्कबुद्धीचा उपयोग करून श्री माऊलींनी आपणा पुढे हा भगवद्गीतेचा मथितार्थ ठेवलेला आहे. आणि त्याचं दर्शन करायचं असेल तर सर्वात उपयोगी अध्याय हा आहे. कशा प्रकारे ते एका एका दार्शनिकाचं खंडन करीत चालतात, त्यांचं वैशिष्ट्यही दाखवतात, त्यांची सीमा पण दाखवतात. हे सगळं या अध्यायामधनं बघण्यासारखं आहे. आपण उपलब्ध वेळेमध्ये जितकं जितकं विहंगमावलोकन आपल्याला सुखद होईल असं करता येईल तितकंच करण्याचा प्रयत्न करतो आहोत. पण जिज्ञासूंच्या करता, तत्वज्ञानाच्या अभ्यासकांच्या करता हा अध्याय अत्यंत महत्वाचा आहे. भगवान स्वयं आरंभी अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, प्रत्येकाला एक एक शेत देवानं दिलंय. तुमच्याकडे शेतीवाडी किती लोकांच्याकडे आहे हात बीत वरती नका करू, पण परमेश्वरानं प्रत्येकाला हे शेत दिलंय. 3.5 हाताचा आपला देह हा शेतासारखा आहे आणि शेताचा उपयोग आपण काय पेरतो, त्याची निगा किती राखतो आणि त्यातलं फळ किती काढतो यात आहे. आमच्याकडे 10 एकर शेती आहे म्हणून ती शेती काही मला माझ्या घरी राहत असताना खाण्यापिण्याला कामाला येत नाही, पण त्या शेतात मी जे पेरलं, त्या शेतात जे उगवलं, उगवून जे बाजारात गेलं, त्यातलं काही माझ्या घरी आलं, त्यानं माझी सुबत्ता वाढते. मनुष्याचं शरीर हे अशाच प्रकारचं शेत आहे ज्या ठिकाणी आपण जशी लागवड करू तशा प्रकारचं पीक येतं. सदाचाराची लागवड केली तर पुण्याचं पीक येतं आणि दुराचाराची लागवड आपल्याकडनं झाली तर पापाचं पीक येतच येतं. या अध्यायामध्ये दोन गोष्टींचा विचार आहे. हे शेत कसं आहे, शेत कळावं लागतं. मग एक 2 महिन्यापूर्वी मी एका फार मोठ्या वैज्ञानिकाकडे बसलो होतो आणि तेव्हा मला कळलं की शेत कुणाचं पिकावं कुणाचं न पिकावं हे नुसतं स्थूल बुद्धीनं निश्चित नाही करतायत, तिथली जमीन तपासावी लागते, त्या जमिनीच्या अंतरंग तत्वांचा अभ्यास करावा लागतो, तिथे कुठलं पीक येईल याचा अभ्यास करावा लागतो. दिसणारी सगळी जमीन सारखी नसते. नंतर तिथे पाणी जे दिलं जातं त्या पाण्याचा अभ्यास करावा लागतो. त्यामुळे उपलब्ध जमीन आणि देऊ शकू अशा प्रकारचं पाणी यांचा अभ्यास करून तिथे काय पिकेल हे ज्याला ठरवता येतं त्याला घवघवीत पीक काढता येतं. भगवान ज्ञानेश्वर माऊलींनी या ठिकाणी या शेताची अतिशय उत्तम ओळख आपल्याला करून दिली आहे. म्हणजे पीक काढायला सोपं झालं. शरीर हे शेत आहे आणि यामध्ये या शेताचा रखवालदार क्षेत्रज्ञ आहे. कसे आहेत हे? नास्तिका द्यावया तोंड, वेदांचे गाढे बंड, ते देखो नि पाखांड आलचिवाजे. मृत्यू येणेची क्षेत्राभिमाने, राज्य त्यजिले ईशाने, गुंती जाणून स्मशाने वासु केला, ऐसिया पैजा महेशा. या शेताचं नीट ज्ञान आपल्या जीवनामध्ये आपणाला त्याचा सर्वात चांगला उपयोग करण्याकरता फार उपयोगी पडू शकतं.